कराड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंग यादव यांच्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात भव्य यशवंत विकास एकता मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता दत्त चौक, शिवतीर्थ, कराड येथून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. 5 किलोमीटर, 3 किलोमीटर व 2 किलोमीटरची ही स्पर्धा झाली. कराड दत्त चौक, चावडी चौक, कन्याशाळा, कृष्णा नाका मार्गे कॉटेज हॉस्पिटल, ST stand मार्गे पुन्हा दत्त चौक अशी मॅरेथॉन झाली. या मॅरेथॉनसाठी सातारा व सांगली जिल्ह्यातून स्पर्धक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सांगली येथील चैतन्य रुकनार या स्पर्धकाने 5 किलोमीटरच्या खुल्या गटात सुवर्णपदक पटकावले.
आपले कराडमधील माजी नगराध्यक्ष राजेंद्र यादव यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 10 वर्षापासून ही स्पर्धा चालू आहे. तर हे अतिशय उल्लेखनीय आणि समाजविधायक कार्यक्रम यांनी चालू ठेवलेला आहे आणि
चे मार्गदर्शक व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष, शिवसेना नेते माननीय राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त आज 15 वर्ष वयोगटात व 18 वर्ष वयोगटात व खुले गटात, तीन वयोगटामध्ये भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
आमचे नेते, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक श्री राजेंद्र सिंह यादव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज इथं स्पोर्ट्सची जी स्पर्धा आहे, रनिंगची, रनिंग रेस, विद्यार्थी यांच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि मोठ्या.